नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आतापर्यंत आपण व्हॉट्सअपचे तीन ग्रुप पिन मारून वर ठेवत होतो. तीन ग्रुप पिन मारून वर ठेवण्यामागे उद्देश हाच होता की आपल्याजवळ व्हॉट्सअपचे जे पन्नास ते साठ ग्रुप असतात, एकाच वेळी भरपूर सारी माहिती सर्व ग्रुपवर येत असते. अशा वेळी महत्त्वाची माहिती आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण तीन ग्रुप पिन मारून वर ठेवत होतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की व्हॉट्सअपचे दहा ते पंधरा ग्रुप पिन मारून वर कसे ठेवायचे याबाबत स्टेप बाय स्टेप आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण मुख्य स्क्रीनवर येऊया. यासाठी सर्वप्रथम आपण व्हॉट्सअप आपल्या व्हॉट्सअप ॲपवर येऊ. या ठिकाणी आपण व्हॉट्सअपवर आलेलो आहे आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मी जवळपास हे दहा ते पंधरा ग्रुप पिन मारून वर ठेवलेले आहे. या ठिकाणी आपण बघत आहात एक दोन तीन चार पाच, इकडे खाली बघू आपण पुन्हा. हे बघा, हे सर्व ग्रुप पिन मारून ठेवलेले आहे. हे बघा, जवळपास दहा ते बारा ग्रुप मी पिन मारून वर ठेवलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा अशा प्रकारचं करता येईल. यासाठी आपण सर्वप्रथम हे पिन मारलेले ग्रुप आहे हे सर्वप्रथम आपण या ठिकाणाहून काढून टाकू, पूर्ण पिन काढून टाकू आणि त्यानंतर आपण डेमो बघणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपण संपूर्ण पिन काढून टाकलेले आहे. आता आपण हे जे तीन ग्रुप आहे या तीन ग्रुपवर क्लिक करतोय मी, एक दोन आणि तीन यावर क्लिक करतोय. याला तुम्ही अशा प्रकारे पिन मारून नेहमी वर ठेवता. हे बघा, एक दोन तीन. तर आता हे तीन ग्रुप आपण नेहमीप्रमाणे पिन मारून या ठिकाणी तुम्ही वर ठेवलेले आहे. तर आपण आता चौथा ग्रुप सुद्धा पिन मारून वर ठेवू. आता ते कसं करायचंय हे आता स्टेप बाय स्टेप बघा मित्रांनो. या ठिकाणी हे archive चं बटन दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला एक पुन्हा बटन दिसत आहे, हे पिन हे पिन या ठिकाणी दिसत आहे आणि हे archive चं बटन आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्ही, मी एक दोन तीन चार चार ग्रुप पिन मारून ठेवलेले आहे. बघा, एक दोन तीन चार. आता आपण पाचवा गृप पिन मारणार आहोत. पाचवा गृप पिन कसा मारायचा त्यासाठी आपण हे चारही गृप मी सिलेक्ट केलेले आहे. आपल्याला दिसत आहे एक दोन तीन चार. आता पाचवा गृप मला पिन मारायचा आहे आणि वर ठेवायचा आहे. त्यासाठी मी हे जे archive आहे त्याच्यावर क्लिक करतोय, ग्रुप घेतोय, पिन म्हणतोय आणि अंडू म्हणतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी पाचवा ग्रुप पण झालेला आहे. एक दोन तीन चार. आता पुन्हा आपण एक वेळा ट्राय करून बघू. आता पुन्हा ग्रुप सिलेक्ट करतोय. एक दोन तीन चार पाच. आता मी याला archive म्हणतोय, सिलेक्ट ग्रुप, पिन आणि अंडू. बघा मित्रांनो, या ठिकाणी सहा ग्रुप झालेले आहे. एक दोन तीन चार पाच सहा. पुन्हा आपण करू एक वेळा. आता हे सहा ग्रुप पुन्हा सिलेक्ट करतो मी. तीन चार पाच सहा हे सिलेक्ट केले. याला मी archive म्हणतो, ग्रुप निवडतोय, पिन म्हणतोय आणि अंडू म्हणतोय. आता सातवा ग्रुप या ठिकाणी तयार झाला असेल. एक दोन तीन चार पाच सहा सात. हे बघा मित्रांनो, सात ग्रुप झाले आहे. पुन्हा एक वेळा करून दाखवतो आहे आपल्याला. आपण आता आठवा ग्रुप करून पाहू. पिन अंडू. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. अशा प्रकारे तुम्हाला जेवढे ग्रुप हवे असतील तेवढे ग्रुप तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती लवकर कळावी, ताबडतोब कळावी. कारण कधी कधी महत्त्वाची माहिती असते, पन्नास साठ ग्रुप आपल्याजवळ असतात, अशा वेळी ती माहिती मिळत नाही. अशा वेळी आपण पिन मारून तीनच ग्रुपवर ठेवत होतो, परंतु या ट्रिकच्या सहाय्याने आपण जेवढे काही ग्रुप असतील आपल्याला वर ठेवायचे असेल तेवढे ग्रुप वर ठेवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.